महाबळेश्वर येथील फळणे वस्ती व कारवी आळी हा परिसर पूर्णपणे जंगलाने वेढलेला असून येथे बऱ्याच वन्यजीवांचा वावर होत असतो. नुकतंच रात्री एक स्थानिक कुटुंब घरी परतत असताना त्यांना वाटेतच बिबट्याचे दर्शन झाले. महाबळेश्वर नजीक फळणे वस्ती गावात रस्त्यावर रात्री बिबट्या आढळून आला आहे. त्याचे चित्रीकरण सुभाष फळणे यांनी कुटुंबासह त्यांच्या चारचाकी वाहनामधून घरी जात असताना मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केले आहे. बिबट्या काही लोकांना दिसत असल्यामुळे नागरिकांत भीती निर्माण झाली आहे. गेल्या काही काळामध्ये या भागात बिबट्याचा वावर वाढला आहे. वन विभागानेही नागरिकांना, कामगारांना काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. ग्रामपंचायत यांच्याकडून जो कचरा उघड्यावर टाकला जातो तो बंदिस्त करावा व भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. बिबट्याचा वावर वाढत असल्याने नागरिकांनी सतर्क राहावे. बिबट्या दिसल्यास वनविभागाच्या कार्यालयाला तत्काळ माहिती द्यावी. सध्या या घटनेचा व्हिडिओ देखील सगळीकडे व्हायरल होत असल्याचे दिसून येत आहे.